उमापूर येथे सूरज बिअर बार चोरट्यांनी फोडले. सहा लाख बासष्ट हजार आठशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. म्हणून या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक आठ मे रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या दरम्यान चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक शुक्रवार नऊ मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. चकलांबा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या उमापूर या ठिकाणी सूरज बिअर बार आहे आणि या ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या मालकीचे सूरज बिअर बारचे शटर उचकटून त्यामध्ये आतमध्ये प्रवेश करून त्यामधील माल चोरून घेऊन गेले. यामध्ये देशी विदेशी कंपनीचा माल होता. यामध्ये एकूण सहा लाख बासष्ट हजार आठशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल हा चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मदन भीमराव बनसोडे वय एकोणपन्नास वर्ष, राहणार उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात गेव चकलांबा पोलीस ठाण्यात कलम तीनशे चौतीस चिव तीनशे चौतीस एक भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तांगडे हे करत आहेत.